नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. कणभर तील मनभर प्रेम, गुलाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि तिलगुल घ्या गोड गोड बोला असं म्हणत नात्यातला आणि माणसातील गोडवा आपण वाढवूया. तर तुम्हाला सर्वात आधी मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीला तिलगुल का वाटतात बरं? संक्रांतीला तिलाचे फार महत्त्व आहे. तिल हा खरं तर उष्णता मानला जातो. तर मकर संक्रांतीच्या वेळेस हवेतला गारवा खूप जास्त असल्याने तिलाला महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यामुळे ह्या दिवशी महाराष्ट्रात तिल आणि गूळ वापरून पदार्थ बनवण्याची प्रथा आहे. तर तुम्ही इथे बघितलंच आहे, मी तिल गरम करून ठेवलेले आहेत आणि आता मी तव्यामध्ये गूळ टाकलेला आहे. आता ह्याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे मस्त. तर मी इथे ह्याचं पाक करून घेणार आहे. तिलगुळाला पौराणिक संदर्भही दिला गेला आहे, तर आपण तो काय आहे पाहूया. एकदा शनिदेवांवर त्यांचे वडील चांगलेच संतापले होते. त्याच्या संतापाला आवर घालण्यासाठी शनिदेवांनी सर्व उपाय करून पाहिले, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. मग हताश झालेल्या शनिदेवांनी तिलाची पूजा केली. तेव्हा मात्र भगवान सूर्यनारायण त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि शनिदेवाला वरदान दिलं की जेव्हा मी मकर राशीत प्रवेश करेन तेव्हा माझी तिलाने पूजा कर, त्याने सारे दोष नाहीसे होतील. तेव्हापासून तिलाला महत्त्व प्राप्त झालं आहे आणि तेव्हापासूनच सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करताना त्याची तिलाने पूजा केली जाते आहे. तर तुम्ही पाहिलंच आहे, मी ह्या बाबतीत पौराणिक संदर्भही दिला गेलेला आहे. आता आपण पुढे वळूया. इथे पाक छान झालेला आहे आपला. आपल्याला हा एकतारी पाक करून घ्यायचा आहे. तर मी हा एकतारी पाक करून घेणार आहे. पूर्ण गूळ वितळला गेला पाहिजे. तर आपण ह्याचा पूर्ण एकतारी पाक करेपर्यंत ढवळून घेऊयात. मी थोडा ह्याच्यामध्ये पाणी पण टाकलं होतं, जेणेकरून आपल्याला थोडासा पाक बनवताना जे गुलाचे तुकडे मी बनवले होते. आता पाहूया आपण काय आहे गुलाचे महत्त्व. ज्योतिषशास्त्रानुसार गुल खाल्ल्यावर आणि दान केल्यावर सूर्य, शनी आणि गुरुग्रहांचे कार्य शुभ होते. तिलगुल प्रसाद म्हणून खाल्ल्यावर सूर्यदेव आनंदित होतात आणि सर्वत्र शांती पसरते. याशिवाय शनी महाराजांचा अशांतीचा शाप नष्ट होतो. तिल आणि गूळ एकत्र करून खाल्ल्याने शरीरात उष्णता निर्माण होते आणि थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहतं, असं आपले घरातले नेहमीच सांगतात, हो की नाही? तर आपला एकतारी पाक झालेला आहे. तुम्ही बघू शकता एक अशी तार येते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला तिल आणि मी इथे शेंगदाण्यांचं कूट घेतलेलं आहे, कारण मला tilgul डायरेक्ट मी तिलगुलमध्ये फक्त तीळ आणि गुळच नाही टाकत, तर मी शेंगदाण्यांचा कूटसुद्धा टाकते. तर मी इथे शेंगदाण्यांचा कूटसुद्धा घेतलेला आहे, मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आधी शेंगदाणे मी भाजून घेतले होते, तर ह्याच्यामध्ये मी तीळ टाकलेले आहेत आणि आता आपण शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी शेंगदाण्यांचा कूट घेतलेला आहे. आता हे आपण हळूहळू टाकून घेऊयात आणि सोबत ढवळून घेऊयात. आपला गुळामध्ये शेंगदाण्याचा कूट पूर्ण मिक्स झाला पाहिजे आणि तीळ तर ऑब्वियस आहेत, ते मिक्स होतातच. तर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण अजून शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊयात आणि पूर्ण मिक्स करून घेऊयात. आता हे जेव्हा आपलं मिश्रण होतं तेव्हा थोडा थंड झाला की आपण tilgul वलायला सुरुवात करू, कारण मिश्रण जितकं गरम असेल तितके ते tilgul सुटतात बाहेर, त्याच्यामुळे आपल्याला तसं करायचं नाही आहे. तर हे आपलं मिक्स झालेलं आहे मिश्रण. आता हे मी उतरून घेईन.
तर मी मिश्रण तुम्ही बघू शकता मी तव्यावरून उतरून घेतलेलं आहे आणि मिश्रण अजून गरमच आहे.
चुलीवरून.
तर मी हे चमच्यानी ताटलीमध्ये जसे आपल्याला जितक्या साईजचे tilgul बनायचे आहेत तर तितक्या साईजचे मी चमच्यामध्ये एका ताटलीमध्ये हे काढून घेणार आहे. ते मी पटापट काढून घेते आहे. जेव्हा हे गरम असतं ना तेव्हाच मी आता उतरल्या उतरल्याच हे करायला घेतलेलं आहे. नंतर मग मी वलायला घेईन. जेव्हा हे मिश्रण पूर्ण थंड होईल, एकदम थंड करायचं नाही आहे आपल्याला, थोडं ते वॉर्म असेल तर इथे मी घेतलेलं आहे. तर आपल्याला वलायला पण ही व्यवस्थित वलता येतात. थंड झालेलं आहे हे, तर तुम्ही बघू शकता, तुम्ही तुमच्या साईजने हे करू शकता. हा बघा कसा मी वलून घेतलेला आहे tilgul. तरी मी सगळे असेच tilgul करून घेते आहे पटापट. हे बघा दुसरा tilgul पण झालेला आहे, पण मला साईज मोठी वाटली होती म्हणून मी थोडा तो कमी केला. आता हे आपले ऑलमोस्ट झाले सगळे.
आता हे पूर्ण जेव्हा तिल आणि गुलाचं हे मिश्रण पूर्ण थंड होईल तेव्हा हे आपोआप व्यवस्थित होतील आणि जसे आपले तिळगुळ बनतात तसेच तिळगुळ बनणार आहेत. तुम्ही बघू शकता मस्त गोल झालेले आहेत तिळगुळ. तर रेडी आहेत आपले तिळगुळ. तर तुम्हाला पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.